नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. कारंदवाडी, तालुका वाळवा येथे महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेल्या व नव्याने सुरू होणाऱ्या 3,75,30,000 रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचे लोकार्पण व उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते होणार आहे, अशी माहिती जनशक्ती पॅनलचे प्रमुख संदीप सावंत व विकास हाके यांनी दिली आहे. संदीप सावंत म्हणाले, कारंदवाडी ग्रामपंचायतीमध्ये भाजपा व जनशक्ती परिवर्तन पॅनलने सत्तांतर घडवल्यानंतर अवघ्या 10 महिन्यात पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने व भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून व शासनाच्या विविध योजनेतून 3,75,30,000 रुपयांची विकास कामे पूर्णत्वास गेली आहेत, तर काही नव्याने विकास कामे सुरू करण्यात येणार आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आल्याने कारंदवाडी गावचे रुपडे पालटले. येथील जनतेला आम्ही दिलेल्या आश्वासनाची वचनपूर्ती करण्यास आम्हाला यश आले. विकास हाके म्हणाले, या पूर्णत्वास गेलेल्या कामांचा व नव्याने सुरू होणाऱ्या कामांचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा रविवारी पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे.
दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता कारंदवाडी येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व उद्घाटन या कार्यक्रमाकरिता आपल्या SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब, त्याचबरोबर या विभागाचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा माने, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार आदरणीय सदाभाऊ खोत साहेब आणि आपल्या या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांतदादा भोसले पाटील, त्याचबरोबर सन्माननीय पृथ्वीराज भैया पवार, भीमरावांना माने आदर्श सरपंच कवठेपिरान हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आमच्या कारंदवाडी गावामध्ये गेल्या 9 ते 10 महिन्याच्या कालावधीत सत्तांतर झाले आणि या सत्तांतरानंतर सुमारे 9 ते 10 महिन्याच्या कालावधीतच आम्हास शासनाकडून या सर्व नेत्यांच्याकडून सुमारे 5 कोटी रुपयेचा निधी उपलब्ध झाला असून सध्या 3.75 कोटी रुपयेचा निधी त्या ठिकाणी खर्ची पडला व काही कामे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्व कामांचा लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा याकरिता हे सर्व नेते मंडळी आम्हाला त्या ठिकाणी कारंदवाडी गावामध्ये येणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे अशी आमचे सरपंच, उपसरपंच व सर्व आपल्या ग्रामपंचायतची बॉडी यांच्यातर्फे आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
या कामासाठी शासनाच्या वतीनं 3,75,30,000 रुपयाचा विकास कामाची पूर्तता केल्याबद्दल मी शासनाचे शतशः आभार मानतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार धैर्यशील माने हे असणार आहेत, तर आमदार सदाभाऊ खोत, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, माजी आदर्श सरपंच भीमराव माने, भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुकाध्यक्ष प्रवीण माने, ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, भाजपा महिला मोर्चा तालुकाध्यक्षा सुरेखाताई जगताप, सरचिटणीस दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात हे प्रमुख उपस्थितीत असणार आहेत. तरी सर्वांनी सायंकाळी 7 वाजता कारंदवाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपस्थित राहायचे. यावेळी सरपंच हिम्मत पाटील व उपसरपंच रुपाली सावंत, ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे, रवींद्र गायकवाड, चेतक आवटी, आशुतोष हाके, संतोष वाडकर, अर्चना सरदेशमुख, इंदुमती खामगळ, सुजाता खोत, मधुमती कांबळे, अरुणा हजारे, नेत्रप्रभा लवटे यांच्यासह ग्रामसेविका ज्योती शामराव मोहोटकर, अनिल सरदेशमुख, दिगंबर ठाणेकर, रुबाब मुलाणी व कर्मचारी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.